नमस्कार आपण मोर या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत चला तर मग पाहूया मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे मोर हा अत्यंत सुंदर आणि आकर्षक पक्षी आहे मोराच्या डोक्यावर सुंदर तुरा असतो मोराला चमकदार हिरव्या निळ्या रंगांचा सुंदर पिसारा असतो मोराची मान लांब आणि गडद निळ्या रंगाची असते शेतात गवताळ भागात रानात किंवा पाण्याकाठी आढळतो मोराच्या मादीला लांडोर म्हणतात मोर शेतातील किडे साप धान्य फळे इत्यादी खातो मोर पावसात पिसारा फुलवतो आणि नाचतो तेव्हा तो फारच सुंदर दिसतो मोराच्या पिसापासून शोभेच्या वस्तू बनवतात